नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित असणाऱ्या गोष्टी बोलतो. म्हणजेच दैनंदिन आयुष्यामध्ये अगदी छोट्या ताणतणावापासून मोठ्या ताणतणावापर्यंत सगळ्या गोष्टींना सामोरं जात असताना आपण आपल्या विचारांवरती कसं काम करायचं, जास्तीत जास्त चांगले पॉझिटिव्ह विचार आपण कसे करायचे किंवा मनाची ताकद कशी वाढवायची हा आपला महत्त्वाचा विषय असतो. आज आपण बोलणार आहोत चिंता आणि भीती, अँझायटी आणि Fear ज्याला म्हटलं जातं, की खूप जणांना सध्याच्या बदलत्या जीवनशैलीमुळे किंवा वेगवेगळ्या ज्या ट्रान्झिशन्स, लाईफ ट्रान्झिशन्स असतात त्याच्यामुळे आणि धावपळीच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे किंवा जे केमिकल इम्बॅलन्स आहे, अनुवंशिकतेचा काही भाग असतो, अशा वेगवेगळ्या कारणांमुळे आपल्याला चिंता आणि भीती या दोन गोष्टींचं वाढतं प्रमाण सध्या दिसतं आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत बऱ्याच लोकांमध्ये अँझायटी किंवा चिंता याचं प्रमाण जास्त आहे आणि भीती किंवा ज्याला आपण Phobia म्हणतो, अगदी टोकाची भीती जी असते, तर याचंही प्रमाण वाढतं आहे. वेगवेगळ्या गोष्टींची भीती निर्माण होते. गर्दीची भीती असते, चार चौघामध्ये बोलण्याची भीती असते, उंच जागांची भीती असते, बंद जागांची भीती असते, मृत्यूची भीती असते. तर अशा वेगवेगळ्या चिंता किंवा भीती ज्या आहेत त्या कशातून निर्माण होतात आणि चिंतेतून भीती कशी निर्माण होते यावर आपण बोलणार आहोत आणि त्याच्यासाठी आपला आपली भूमिका काय असायला हवी आहे ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. तर मुळात चिंता म्हणजे काय, अँझायटी याच्यावरती ऑलरेडी काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत. चिंता दूर करण्यासाठी पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स कोणते वापरायचे प्रामुख्याने त्याचाही व्हिडिओ आहे किंवा ओव्हर थिंकिंगवरती सुद्धा व्हिडिओ आहे, त्याच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळणारच आहे. ते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण आज आपण काही मूलभूत प्रश्न चिंता आणि भीतीबद्दलचे आज इथे डिस्कस करणार आहोत की जे लोकांच्या मनामध्ये असतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की चिंता कशातून निर्माण होते, तर चिंता आपल्या मनामध्ये असणारे भविष्यकाळाचे नकारात्मक विचार याच्यातून निर्माण होत असते. म्हणजे भविष्यकाळामध्ये एखादी गोष्ट खूप वाईट पद्धतीने घडेल आणि मला त्याला तोंड देता येणार नाही. अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून की उद्या एखादं प्रेझेंटेशन द्यायचं आहे तर ते मला प्रेझेंटेशन द्यायला कसं जमणार नाही किंवा मला कसा आत्मविश्वास कमी पडेल आणि कसं मला ते व्यवस्थित प्रेझेंट करता येणार नाही, समोरची माणसं मला कसे हसतील, बोलतील किंवा माझ्यावरती टीका करतील.
अगदी इथून ते म्हणजे ज्या ज्या दिवशी आपल्याला प्रेझेंटेशन करायचं त्याच्या एक दोन दिवस आधीपासूनच ते नकारात्मक विचार सुरू होतात आणि ते त्या दोन दिवसात वाढत वाढत जाऊन अगदीच्या टोकाला पोहोचतात आणि ज्या वेळेला तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे त्यावेळेला ते इतके टोकाला गेलेले असतात की त्याच्यामुळे तुम्हाला ते प्रेझेंटेशन देणं खूप जास्त अवघड होतं. मग आता इथे महत्त्वाचा भाग काय आहे की विचार, जे आपण बोललो की भविष्यकाळाविषयीचे तुमचे भाकीत, प्रेडिक्शन्स, नकारात्मक प्र प्रेडिक्शन तुम्ही करता, नेगेटिव्ह प्रेडिक्शन्स तुम्ही करता की अमुक अमुक गोष्ट अमुक अमुक पद्धतीने घडेल, ती इतक्या पातळीपर्यंत घडेल, इतक्या टोकापर्यंत घडेल असं तुम्ही जे समजता, वास्तविक तितकी ती घडत नाही. म्हणजे काय की जे तुम्हाला वाटलेलं असतं की जेवढी भी जेवढी ती गोष्ट नेगेटिव्ह होईल त्याच्या पन्नास टक्के पण ती घडलेली नसते. तुम्ही ॲक्च्युअल प्रेझेंटेशन देता तेव्हा किती लोकं हसतात, किती लोकं टीका करतात किंवा किती वेळा तुम्ही लोकांसमोर अपमानित फील केलेलं आहे, अनुभवलेलं आहे, फार कमी वेळा. जितकं तुम्हाला वाटतंय तितकं नक्कीच नसतं. आजारपणाच्या बाबतीमध्ये छोट्या छोट्या आजार आजारापासून मोठ्या मोठ्या आजारांपर्यंत खूप मोठ्या प्रमाणावरचे विचार मनामध्ये येऊन जातात, टोकाचे विचार येऊन जातात किंवा हॉस्पिटलायझेशन होईल, अमुक अमुक दिवस ॲडमिट करावं लागेल किंवा ट्रीटमेंटला रिस्पॉन्सेस मिळणार नाही किंवा हा आजार अमुक अमुक पद्धतीने वाढेल. तर जितकं वाटलेलं असतं त्याच्या तेवढ्या प्रमाणात ते झालेलं नसतं. इतर कुठलीही गोष्ट तुम्ही घ्या की जिथे तुम्ही भविष्याबद्दलचे नेगेटिव्ह प्रेडिक्शन्स केलेले आहेत की अमुक अमुक माझं नुकसान होईल, अमुक अमुक गोष्ट माझ्यापासून हिराव हिरावून घेतली जाईल किंवा माझं अशा अशा पद्धतीने माझं सगळ्यांसमोर अपमान होईल किंवा लोक मला अमुक असं असं बोलतील, तर तितकं ते झालेलं नसतं. याचा अर्थ इथे हा आहे की आपण कुठल्याही वास्तवाचा आधार नसताना आपण ते प्रेडिक्शन्स करतो, नकारात्मक विचार अमुक अमुक होतील असं करतो, इतकंच नाही तर ते आपण गृहीत धरतो. म्हणजे मला प्रेझेंटेशन देता येणार नाही, लोक मला हसतील, लोक मला नावं ठेवतील, हा विचार जो आहे, ही जी कल्पना आहे, ही फक्त कल्पना नाही, हा विचार नाही आहे, तर आपण त्याच्यावरती विश्वास ठेवून त्याला गृहीतक बनवलं, त्याला गृहीत धरलं की जणू काही ती वास्तवताच आहे, जणू काही ते खरंच आहे. सगळ्या प्रकारच्या भीतीमध्ये ही एक गोष्ट खूप कॉमन असते की जे घडलेलं नाहीये आत्तापर्यंत ते घडेल असा विचार, जणू काही ते आत्ता घडतंय न नेगेटिव्ह टोकाचं असं तुम्ही आत्ता समजता, त्याच्यामध्ये तुम्ही जगायला सुरुवात करता.
की लोकं मला बोलतायत, लोकं मला नावं ठेवतायत, मी लोकांपुढे खूप कमी पडतो आहे, मी खूप अपमानित झालेलो आहे. हे सगळं तुम्ही फील करता जसं काही ते आत्ता घडतंय तुमच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून मग ती अस्वस्थता जी आहे, मग ती शारीरिक लक्षणं जी आहेत चिंता आणि भीती याची, की हृदयात मी धडधड असेल, घाम फुटणं असेल किंवा शब्द न सुचणं असेल, ती त्या चिंतेला दिली जाणारी शरीराची तुमची प्रतिक्रिया आहे. ती कशामुळे झाली? जे आपण बोललो की नेगेटिव्ह प्रेडिक्शन्स, नकारात्मक भाकीत, उद्या काय होणार आहे, येणाऱ्या काळात काय होणार आहे ह्याच्याबद्दल काहीतरी मी म्हटलं, त्याच्यावर मी विश्वास ठेवला, मी त्याला गृहीत धरलं आणि मी त्याच्यामध्ये जगायला सुरुवात केली. ह्या सगळ्या छोट्या छोट्या पायऱ्या लक्षात घ्या. या प्रत्येक पायरीवरती तुम्हाला काम करायचं आहे की आज मी प्रेडिक्शन केलं तर त्या प्रेडिक्शनला काही बेस आहे का, तो मला खोडून काढायचा आहे. की मी म्हटलं की लोक माझा अपमान करतील, मी म्हटलं की मला अपयश येईल, मी म्हटलं एखादी गोष्ट माझ्यापासून हिरावून घेतली जाईल, हे भविष्यकाळात होणारं विधान आहे, होईल असं मला वाटतंय. मला वाटतंय ह्याला अंडरलाईन. मला वाटणारी प्रत्येक गोष्ट खरी असते का? नसते. भविष्यकाळ कोणी वर्तवलाय का? शंभर टक्के अचूक कोणी सांगू शकतं का? तर नाही. भविष्यकाळ कोणाच्या कंट्रोलमध्ये असतो का? अजिबातच नाही. मग ज्या गोष्टी मला माहीतच नाहीत, ज्याला आत्ता वास्तवाचा आधारच नाही, ह्याच्यावरती मी प्रेडिक्शन्स का बनवायचे? त्याच्यात माझा एनर माझी एनर्जी, माझा वेळ मी का घालवायचा? ही आपली पहिली पायरी झाली की नेगेटिव्ह प्रेडिक्शन्सवरती काम करायला सुरुवात केली की ते ये-, या-, येऊ नयेत किंवा त्याचा बेस कसा चुकीचा आहे हे आपण स्वतःला तिथे दाखवतो. दुसरी पायरी, आपण त्याच्यावर विश्वास ठेवला की ठीक आहे, विचार आलाय तसा तो जाईलही, हे आपण करत नाही. आपण काय म्हणतोय की नाही ते आलाय ना म्हणजे ते तसंच होणार, मग ते नेगेटिव्हच होणार, मग अमुक अमुक गोष्ट वाईटच घडणार, हा विश्वास ठेवलाय. तो विश्वास ठेवणं बंद करणं ही तिसरी दुसरी पायरी. तिसरी पायरी आपण काय बोललो की विश्वास ठेवल्यानंतर त्याला गृहीत धरलंय की हो हे होणार म्हणजे होणार, शंभर टक्के असंच होणार आणि मी जेवढं म्हटलेलं आहे तेवढ्या प्रमाणातच होणार, गृहीत धरून टाकलं. गृहीत धरून टाकल्यामुळे काय झालं, त्याच्यामध्ये आपण त्याला जगायला सुरुवात केली की जणू काही ते आत्ताच घडतंय माझ्या बाबतीमध्ये, आत्ताच काहीतरी वाईट, खूप वाईट घडतंय असं समजून आपण ते जगायला सुरुवात केली. मग ते गृहीत धरण्यासाठी धरू नये आपण, ह्याच्यासाठी आपण स्वतःला काय सांगायचंय की जर आपण विश्वास ठेवणंच बंद केलं तर त्या विचाराची ताकद कमी होणार आहे. तिथे तो विचार येण्याची जी फ्रिक्वेन्सी, जो जितक्या वेळा तो विचार येतो तितक्या वेळा येणार नाही आहे, तो हळूहळू कमी होणार आहे, त्याची ताकदच तिथे संपुष्टात येणार आहे, संपणार आहे. मग ताकद संपल्यानंतर आपण त्याला खरं मानून जे जगायला सुरुवात करतो तेही हळूहळू कमी होणार आहे. तर आपल्याला पहिल्या पायरीपासून या चौथ्या पायरी पायरीपर्यंत एक एक पायरीवरती काम करायचं आहे आणि ते जे चिंतेचे विचार आहेत, चिंता निर्माण करणारे विचार, ते येऊच नयेत किंवा ते हळूहळू कमी होऊन संपावेत याच्यासाठी आपलं उद्दिष्ट आपलं हे असणार आहे. आपलं उद्दिष्ट हे नाही आहे की आपल्याला त्यांना जबरदस्तीने घालवायचं आहे किंवा ते का येत आहेत, ते यायलाच नाही पाहिजे, ती अस्वस्थता आहे ह्याच्यावर आधी काम करा. की ते विचार का येत आहेत, ते चिंतेचे विचार म्हणजे काहीतरी भयानक आहे, मला अँझायटी आहे, मला चिंता आहे, म्हणजे खूप काहीतरी अवघड आहे माझं, आता माझं काही खरं नाही. ह्या सगळ्यातून आधी स्वतःला बाहेर काढायचं आहे की विचार येत आहेत त्याला ॲक्नॉलेज करा, समजून घ्या की का येत आहेत, कारण त्या विचारांची मनाला सवय लावून घेतली आपण, त्याच्यावर आपण वेळोवेळी काम केलेलं नाही म्हणून त्यांना ती मनाला सवय लागली तसेच विचार करण्याची. मग आता आपण लॉजिकल विचार करण्याची सवय लावू शकतो, जशी ह्या विचारांची सवय लागली मनाला तसेच पॉझिटिव्ह आणि लॉजिकल विचार करण्याची सवय आपल्याला स्वतःला लावून घ्यायची आहे. आणि ती लावून घेण्यासाठी आपल्याला रोज हे लॉजिकल आणि पॉझिटिव्ह विचार म्हणायचे आहेत, ते दीर्घ श्वसन करताना म्हणायचे आहेत, रोज लिहायचे आहेत आणि मग त्याची प्रॅक्टिस करून करून तसेच लॉजिकल विचार मनामध्ये आपल्याला करायची सवय लागते. आणि मग पॉझिटिव्ह विचारांची ताकद वाढली की निगेटिव्ह विचार कमी व्हायला लागतात. जे आपण रिलॅक्सेशन टेक्निक्समध्ये दीर्घ श्वसनाचं टेक्निक बघितलंय त्याच्यामध्ये आपण let go प्रोसेसवर भर दिलेला आहे. नकारात्मक विचार मनातून मान्य करायचे आधी मनात की येत आहे, ठीक आहे, विचार माझं काही बिघडवू शकत नाहीत कारण ती माझी कल्पना आहे, विचार आहे आणि मी त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवतोय. तर ती पहिली पायरी. आणि मग दुसरी पायरी जे आता आपण सगळं बोललो की आपल्याला या चिंतेच्या विचारांवरती काम कसं करायचंय. तर सगळ्यात पहिली गोष्ट महत्त्वाची ही आहे की स्वतःला सांगणं की मी याच्यातून बाहेर पडू शकतो. चिंता ही एक भावना आहे, ती मनाची एक अवस्था आहे, विचारांमुळे, नकारात्मक विचारांमुळे झालेली अवस्था, आणि त्याच्यावरती काम करणं हे माझ्या कंट्रोलमध्ये आहे, माझ्या नियंत्रणामध्ये आहे. तर असं करून आपल्याला स्वतःवरचा ट्रस्ट, विश्वास वाढवून आपल्याला आपल्या थेरपीची सुरुवात करायची आहे. त्यामुळे ह्यातल्या काही बारकावे जे आहेत ते आज आपण समजून घेतले. चिंतेमधूनच भीती निर्माण होते. जेव्हा तुम्ही चिंता असणाऱ्या विचारांना गृहीत धरायला लागता, त्याच्यामध्ये जगायला लागता, तेव्हा त्या चिंतेमधूनच ती भीती निर्माण होते. आणि भीती बद्दलची भीती आपल्याला मनातून काढायची की भीती म्हणजे काहीतरी मोठा प्रकार आहे हे न समजता भीती ही एक नैसर्गिक भावना आहे, चिंता ही एक नैसर्गिक भावना आहे आणि मला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे. सो आधी मुळात तयारी, बाहेर पडण्याची तयारी आणि मग योग्य प्रयत्न, असा अशा टप्प्याने आपल्याला पुढे जायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचावी याच्यासाठी शेअर करत राहा आणि वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.